भाकरी, चपाती, पोहे, इडली, डोसा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज आपण बनवूयात एक साऊथ इंडियन फेमस रेसिपी, ते सुद्धा बेंगलोर स्टाईलनं नाचणीच्या पिठापासून. तर इथं मी 1 कप इतकं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याला आपण चांगलं चाळून घ्यायचं आहे. आणि चाळून घेतलेलं नाचणीचं पीठ सध्याला आपण बाजूला ठेवूयात. आणि आता इथं आपण जाड तळाचं एक कढाई घेऊयात आणि त्यामध्ये 2.5 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीनं तुम्ही नाचणीचं पीठ घेतला त्याच वाटीनं आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. नाचणीच्या पिठालाच रागीचं पीठ म्हटलं जातं. आणि आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप घालूयात. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर थोडंसं तुम्ही त्यामध्ये तेलसुद्धा घालू शकता. आणि त्याचबरोबर 1 चमचा नाचणीचं पीठ आपल्याला त्या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि फ्लेम आपल्याला मीडियममध्ये ठेवून चांगलं त्याचं उकळी काढायचं आहे. जसं पाण्याला चांगलं उकळी येतं तेव्हा आपल्याला त्यामध्ये रागीचं पीठ घालायचं आहे. आणि रागीचं पीठ घातल्यानंतर त्या पिठावरून जसं इथं पाणी येतं त्यावेळेला आपल्याला हे चांगलं फिरवायचं आहे. जर तुमच्याकडे कडची असेल तर तुम्ही अशा कडचीनं सुद्धा फिरवू शकता. आणि असं आपल्याला चांगलं फिरवायचं आहे. आणि फिरवताना आता आपल्याला फ्लेम लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. तर गॅसचा फ्लेम लोमध्ये ठेवा आणि चांगलं एकाच साईडनं आपल्याला असं फिरवायचं आहे. जसं मी दाखवले त्या पद्धतीने तुम्ही ते फिरवा. तर बघा ह्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत, कोणत्या प्रकारच्या गाठी होऊ नयेत, तसं आपल्याला इथं पीठ फिरवायचं आहे. आणि फिरवताना जर तुम्हाला हे पीठ घट्ट वाटत असेल तर ह्यामध्ये आपल्याला अर्धा कपानं अर्धा कप आपल्याला इथं पाणी घालायचं आहे आणि ते सुद्धा गरम पाणीच आपल्याला घालायचं आहे. आणि नंतर परत ह्याला आपण चांगलं असं फिरवायचं आहे. जसं तुम्ही कुरडीचं जे पीठ करता रेडी त्याच पद्धतीनं आपल्याला हे चांगलं इथं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा ह्यामध्ये एक सुद्धा गुठळ्या नाही आहेत. फ्लेम आपल्याला लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. बघा हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता लो फ्लेमवरती ह्याच्यावरती आपण एक प्लेट ठेवून 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला हे स्टीम करायचं आहे. आणि स्टीम करून झाल्यानंतर ह्याच्यावरचं जे शाईन आहे ते तुम्ही बघू शकता. कलर आणि शाईन दोन्ही चेंज झालेला आहे. म्हणजेच आपलं इथं रागी मुद्दीचं पीठ रेडी झालेलं आहे. आणि परत ह्याला आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हाताला जर तुम्ही लावून बघितला तर हाताला थोडंसुद्धा पीठ चिटकत नाही आहे. तर आपलं हे रागी मुद्दीचं पीठ रेडी झालेलं आहे. तर आता आपण सध्याला गॅस बंद करूयात. गॅस बंद करून आता आपण मुद्दी करायला घेऊयात. तर बघा आता इथं मी एका प्लेटला पाणी लावून घेऊयात, नाहीतर तुमच्याकडे कोळपाट असेल तर त्यालासुद्धा लगे पाणी लावून घ्या, नाहीतर गॅसच्या कट्ट्यावरती सुद्धा तुम्ही हे करू शकता. तर बघा किती मऊसूत आणि किती छान आपलं हे रागीचं मुद्दे रेडी झालेलं आहे. हाताला थोडं पाणी लावायचं आहे आणि खाली प्लॅटफॉर्मला सुद्धा आपल्याला थोडं पाणी लावायचं आहे आणि त्याला चांगलं जे गरम आहे तेव्हाच आपल्याला हे मुद्दे बांधून घ्यायचं आहे. आणि एक जे मी मेजरमेंटनं बाऊल घेतलं होतं त्या बाऊलच्या मेजरमेंटनं इथे 4 मुद्दे आपलं रेडी झालेलं आहे. आणि ते चारही मुद्दे मी आता हॉटबॉक्समध्ये घालून वरती लीड लावून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून ते तेवढंच सॉफ्ट असतं.
तर तुम्हाला हे रागी मुद्दीची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटद्वारा कळवायला विसरू नका. अजून आमच्या चॅनलला लाईक केला नसाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा pratibhasrecipe मराठीला. Thank you.